बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून एकदम जाळीदार, मऊ लुसलुशीत. आज आपण उपवासाचे बन डोसे आणि चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. आता हा पोटभरीचा नाश्ता किंवा उपवासाचा पदार्थ बनवण्यासाठी तुम्हाला अजिबात साबुदाणा भिजवावा लागत नाही, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी 15 ते 20 मिनिटात तुम्ही हा बेत तयार करू शकता. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. तर आपल्या Cooking ticket marathi मसाले आपण पावसाळ्यातसुद्धा कुरिअर करतोय. ज्यांना कोणाला मसाले घ्यायचे असेल तर WhatsApp number description pin कमेंटमध्ये दिलेला आहे. फक्त हाय मेसेज करायचा, म्हणजे मसाल्यांचे फोटो आणि रेट तुम्हाला तिथे बघायला मिळतील. आपल्या Cooking ticket marathi website आहे, त्याचीसुद्धा लिंक दिलेली आहे. शिवाय मसाले Flipkart आणि Amazonला सुद्धा मिळतात, तिथूनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आजचा हा उपवासाचा जाळीदार बन डोसा बनवण्यासाठी पीठ आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये करणार आहोत. म्हणजे खूप जास्त तुम्हाला फेटत वगैरे बसावं लागत नाही. त्यासाठी घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात वरई किंवा काही ठिकाणी याला भगर म्हणतात, उपवासाचा तांदूळ म्हणतात, तो घेतलेला आहे. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहजरित्या तुम्हाला उपलब्ध होईल. हलकासा भाजून घेतला तरीसुद्धा चालू शकेल, वेळ नसेल तसा कच्चा वापरला तरीसुद्धा चालू शकेल. आता सेम वाटीने बरोबर पाव वाटी किंवा वजनी म्हणाल तर साधारणतः 50 ग्राम प्रमाणात इथे आपण साबुदाणा घेतलेला आहे. कच्चाच वापरलेला आहे, अजिबात भिजत वगैरे घालावा लागत नाही. म्हणजे घेतलेली बघितलं जिन्नस एकाच वाटीने मोजून घेतलेला आहे. म्हणजे बॅचलर असाल, पहिल्यांदा बनवत असाल तर न चुकता तुम्हाला हा पदार्थ तयार करता येईल. आता सुरुवातीला मिक्सरला दोन्ही जिन्नस एकदा फिरवून घेतलेली आहे. आता तुमच्या मिक्सरला अशी पूड किंवा पावडर भरड होत नसेल तर काय करायचं, सिम्पली मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडंसं साबुदाणा वरई वेगवेगळं भाजून घ्यायचं. थंड झालं की असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अगदी सहज तुमचं हे बारीक होईल. आता सेम वाटीने आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बरोबर अर्धी वाटी किंवा 100 ग्राम प्रमाणात दही घेतलेलं आहे. दही घरात तयार केलेलं रेडीमेड कोणतंही वापरू शकता. दह्याच्याच वाटीला अर्धी वाटी आपण इथे साधं पाणी घालून हे सुद्धा पाणी यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे दह्याला लागलेलं सगळं हे आपण काढून घेतलेलं आहे. अन्न अजिबात वाया घालवायचं नाही. आता पुन्हा ही सगळी जिन्नस एकदा मिक्सरला आपण छान फिरवून घेतली. काहीसं असं इडली डोशाच्या पिठाप्रमाणे आपल्याला हे पीठ तयार मिळतं. खूप जास्त घट्ट नको, खूप जास्त सैलसर आपल्याला करायचं नाही. असं हे पीठ आपण छान करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, याला अजिबात फेटत वगैरे किंवा ढवळत वगैरे बसायचं नाही. झाकण लावायचं आणि एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. म्हणजे यामध्ये आपण वरई घातलेली आहे, साबुदाणा घातलेला आहे, थोडाफार का होईना चांगला भिजायला मदत होईल म्हणून 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून दिलेला आहे. तोवर इथे उपवासाची झटपट होणारी चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. उपवासाच्या कोणत्याही पदार्थांबरोबर तुम्ही खाऊ शकता. 2 दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहते.
त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपण 4 चमचे भरून भाजलेला दाण्यांचा कूट घेतलेला आहे किंवा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. याऐवजी भाजलेले शेंगदाणे सालं काढून तुम्ही यामध्ये वापरू शकता. सेम चमचाने बरोबर 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट किंवा ओलं खोबरं असेल ते वापरू शकता. घरामध्ये जे काही उपलब्ध असेल त्यामध्ये तुम्हाला करायचं आहे. एक हिरवी मिरची घातलेली आहे. आवडीप्रमाणे हिरवी मिरची कमी अधिक करू शकता. चमचाभर दही घातलेलं आहे. दही आवडत नसेल यामध्ये तर स्किप करू शकता. चवीपुरतं अगदी पाव चमचा आपण इथे मीठ घेतलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. गरजेपुरतं थोडंसं पाणी वापरून चटणी आपण ही मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. हवी असेल तर चटणी अशीच खाल्ली तरीसुद्धा छान लागते, पण पचायला हलकी जावी किंवा बाधू नये म्हणून काय करायचं आहे, इथे आपण एक फोडणीपात्र गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये चमचाभर साजूक तूप किंवा तेल घ्यायचं आहे तुमच्या आवडीप्रमाणे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा तुम्हाला यामध्ये जिरं घालायचं आहे. आता तुम्हाला जर उपवासाला जिरं चालत नसेल तर फक्त तेल किंवा तूप चमचाभर कडकडीत त्याचं मोहन तुम्हाला या चटणीवर घालायचं आहे. किंवा उपवासाला जिरं चालत असेल तर थोडंसं जिरं घालून ही फोडणी तुम्हाला चटणीवर घालायची आहे. याने चटणी एक तर चवीला छान लागते, शिवाय पचायलासुद्धा हलकी जाते. अशी चटणी तुमची उपवासाची खाण्यासाठी तयार आहे. उपवासाचा डोसा असेल, इडली असेल, अगदी कोणत्याही पदार्थांबरोबर ही चटणी अगदी छान लागते. अशी ही चटणी उपवासाची नक्की करून बघा. आता पीठ भिजवून साधारणतः एक 5-6 मिनटं झालेली आहे. एकदा झाकण उघडून बघणार आहोत. आता भिजत ठेवल्यामुळे हवं तितकं वरई किंवा साबुदाण्याने पाणी शोषून घेतलंय आणि पीठ पूर्वीपेक्षा थोडं घट्ट दाटसर झाल्यासारखं तुम्हाला इथे जाणवत असेल. असं हे पीठ आपल्याला हे बन डोसे बनवण्यासाठी लागणार आहे. थोडं दाटसर, जर तुमचं पीठ जास्त पातळ झालं असेल तर थोडंसं वरईचं पीठ तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता अगदी आयत्या वेळेस यामध्ये अगदी पाव चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घेतली आहे. जिरं चालत नसेल तर फक्त हिरवी मिरची घालू शकता. चवीपुरतं किंवा अगदी अर्धा चमचा आपण इथे मीठ घातलेलं आहे आणि अगदी आयत्या वेळेस यामध्ये अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. सोडा न घालता सुद्धा तयार करू शकता, हलकेसे घट्ट होतील, पण सोडा घातल्यामुळे मस्त फ्लफी, जाळीदार आणि खायला सुद्धा अगदी मस्त लागतील, म्हणून अगदी पाव चमचा आपण यामध्ये सोडा घातलेला आहे. जर तुम्हाला यामध्ये सोडा घालायचाच नसेल तर अगदी आदल्या दिवशी वरई आणि साबुदाणा बारीक करायचा आणि गरम ठिकाणी ठेवून द्यायचं. म्हणजे जसं आपण मगाशी पीठ केलेलं होतं तसं पीठ करून गरम ठिकाणी ठेवायचं आहे. सकाळी तुम्हाला हा नाश्ता तयार करता येईल. फक्त आयत्या वेळी जी वरची जिन्नस घालायची आणि बन डोसे तुम्हाला तयार करता येतील. आता याच फोडणी पात्रामध्ये आपण हे बन डोसे तयार करणार आहोत. फोडणी पात्र प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं. तुमच्याकडे जर नसेल तर आपला तवा किंवा पॅन वगैरे असतं त्यावर छोटे छोटे डोसे तुम्ही करू शकता. आपल्याकडे फोडणीपत्र आहे तर फोडणीपात्र सुरुवातीला गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये फक्त अर्धा चमचा एक बन डोशासाठी तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तूप वापरू शकता. थोडंसं पॅनला असं पसरून घेतलं आहे. आता फोडणीपात्र लहान मोठं जशा आकाराचं असेल तसं तुम्हाला यानुसार त्यामध्ये पीठ घालायचं आहे. इथे आपलं अगदी छोटं असल्यामुळे 1-1.5 पळी आपण यामध्ये पीठ घातलेलं आहे. वर थोडी जागा ठेवायची आहे कारण थोडा फुलतो.
आता काय करायचं आहे, मध्यम आचेवर झाकण लावायचं आहे आणि अगदी मध्यम आचेवर 2 ते 2.5 मिनटं आपण हे करून घेतलं आहे. खूप जास्त वेळ ठेवू नका, कारण उपवासाचा पदार्थ असल्यामुळे पटकन करपतो, रंग बदलतो. याची बाजू उलटून घेतलेली आहे. जर थोडंसं तुम्हाला चिकटल्यासारखं वगैरे वाटत असेल तर कडेने थोडंसं तेल किंवा तूप सोडू शकता. आता दुसरी बाजू केल्यानंतर अजिबात झाकण न लावता एक 2 ते 3 मिनटं आपण चांगलं खरपूस भाजून घेतलेलं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जर फोडणी पात्र नसेल तर तव्यावर थोडंसं तेल लावून तुम्ही छोटे छोटे बन डोसे त्यावर करू शकता, जसं उत्तपम अप्पम करतो अगदी त्याचप्रमाणे. किंवा तुमच्याकडे जर आप्पे पात्र असेल तर आप्पे पात्रांमध्ये सुद्धा छोटे छोटे आप्पे तुम्ही असे करू शकता. सेम पिठाचे तुम्ही इडली पात्रामध्ये इडलीसुद्धा तयार करू शकता. कोणतेही पदार्थ करा, छान जाळीदार आणि मस्त होतील. असे हे तुमचे उपवासाचे बन डोसे खाण्यासाठी तयार आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. एक दोन जरी खाल्ले तरी अगदी 5-6 तास भूक लागणार नाही. असे हे कुरकुरीत, खुसखुशीत आणि अगदी जाळीदार उपवासाचे बन डोसे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः 5 असे हे जाड गुबगुबीत बन डोसे तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपले मसाले ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number आहे, वेबसाईटची लिंक दिलेली आहे, Amazon Flipkartची सुद्धा लिंक आहे, सगळ्यावरून तुम्ही ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.